एक सत्राजित नावाचा राजा होता. हा सूर्याचा उपासना करायचा. पहा, आपल्या हिंदू धर्मामध्ये, सनातन धर्मामध्ये 5 देवांची उपासना सांगितली. नंबर 1 सांगितलं भगवान गणेश, गणपती बाप्पा, पहिलं वंदन गणपती बाप्पाला. दुसरं सांगितलं भगवान विष्णूचे अवतार, भगवान विष्णू असेल, कृष्ण असेल, राम असेल, वामन भगवंत असेल, आदी 24 अवतार भगवंताचे. तिसरे सांगितले भगवान शंकर, आणि चौथी सांगितली माझी भगवती जगदंबा, तुमची कुलदेवी. किती झाले? 4. आणि पाचवं सांगितलं सूर्य भगवान. जो सूर्य भगवंताची उपासना करतो ना, तो सूर्यासारखा तेजस्वी होतो. आणि म्हणून हा सत्राजित नावाचा राजा हा सूर्याची उपासना करायचा. एक दिवस सूर्य भगवान प्रसन्न झाले आणि सैमंतक मणी त्याला दिला. आणि हा सैमंतक मण्याची रोज जर पूजा केली तर म्हणतात, भागवतामध्ये वर्णन आहे की याला अभिषेक जर केला, याची रोज जर पूजा केली, याची रोज जर सेवा केली तर अष्टभार सोनं त्यामध्ये प्राप्त व्हायचं. या सत्राजित राजाकडं डायनिंग टेबल पण सोन्याचं होता. या सत्राजित राजाकडं कपाट सुद्धा सोन्याचं होतं. महाराज जेवायला ताट जे होतं ना ते सुद्धा सोन्याचं होतं. अष्टभार सोनं ज्या घरामध्ये रोज तयार होत असेल त्याला काय अवघड आहे. त्याच्या घरामध्ये असं घरात जर गेलं तर लक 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 घर चमकायचं. ही बातमी कळाली भगवान कृष्णाला. आणि भगवान कृष्ण आज सत्राजित राजाला भेटायला येतात. आणि सत्राजित राजाला त्यांनी अपेक्षा केली, हे राजन, हा सैमंतक मणी मला देऊन टाक म्हणे. मला जर दिला तर हा राजकोषामध्ये मी याची उपासना करेन. आपल्या द्वारका नगरीचं जे सुवर्ण आहे हे उत्तर उत्तर वाढत जाईल, आपलं जे राज्य आहे ते धनवान होईल. शेवटी किती काय केलं तर प्रत्येकाला मोह असतो पा आपल्या वस्तूचा. सत्राजित राजा म्हणाला, नाही, ही माझी प्रॉपर्टी, पर्सनल प्रॉपर्टी. मला भगवान सूर्याची मी उपासना केली, चंदनासारखा देह झिजवला, त्या देवाला प्रसन्न केलं आणि तो प्रसन्न झाल्यानंतर मला सैमंतक मणी प्राप्त झाला, मी हा देणार नाही. असं म्हटल्यानंतर भगवंत तिथून निघून गेले. पण गंमत अशी घडली मातांनो, त्याच्या गळ्यातला जो स्यमंतक मणी सत्राजित राजाचा लहाना भाऊ प्रसेन याने तो गळ्यात घातला आणि वनामध्ये शिकार करण्यासाठी गेला. वनामध्ये शिकार करण्यासाठी गेला म्हणतात, त्या ठिकाणी त्याच्यावर हल्ला केला आणि तो स्यमंतक मणी चोरीला गेला. सगळ्या द्वारकेमध्ये आणि राज्यामध्ये चर्चा झाली, भगवान कृष्णाने स्यमंतक मणीच्या मोहापोटी प्रसेनला मारलं, प्रसेनला मारलं, प्रसेनला मारलं. सगळ्या नगरीमध्ये पसरलं. सैनिकाने भगवान कृष्णाला सांगितलं की हे कृष्ण कन्हैया, तुझ्यावर चोरीचा आळा आला. भगवंत म्हणाले, मी त्याला नकार दिल्यानंतर त्याला काही बोललोही नाही, त्याला कधी भेटलोही नाही, असं कसं झालं? म्हणून त्या ठिकाणी म्हणतात, आचार्य वर्णन करतात, भगवान कृष्णाने शोध घ्यायला सुरुवात केली. त्या ठिकाणी जाऊ लागले. ज्या ठिकाणी प्रसेनाची हत्या झाली त्या ठिकाणी चौकशी केली तर त्या ठिकाणी चिखलामध्ये एक पाय दिसले एका गुफेमध्ये जाताना. भगवान कृष्णाने त्या ठिकाणी त्या पायाच्या दिशेने जाऊ लागले. एका गुफेमध्ये प्रवेश करणार सैनिकांना सांगितलं, अरे सैनिकांनो, एक काम करा म्हणे, मी जर लवकर आलो तर बरा, तर मी जर 20 दिवसात जर आलो तर बरा, नाहीतर तुमचा भगवंत गेला समजायचा, कारण की राक्षस आहे की जनावर हे आपल्याला माहिती नाही. मग भगवान परमात्मा त्या ठिकाणी त्या गुफेमध्ये प्रवेश करतात. सैनिकांना सांगितलं, भगवंत गेले, 20 दिवस झाले, भगवंत काही येईना, सगळे चिंतातूर झाले. आज द्वारकेमध्ये सगळे सैनिक आले. वसुदेव देवकीला सगळी हकीकत सांगितली. देवकी माता रडू लागली. देवकी माता म्हणाली, हे वसुदेवा, हे पतिदेवा, काय आपल्या मुलांवर या ठिकाणी संकट येतं? पहिलेच मी 6 मुलं गमावले, त्यामध्ये योगमायेने आश्रय दिला, म्हणून सातवा जो गर्भ योगमाया नेत, आश्चर्य करती मना माझी, बलराम दादा वाचले. आता माझा एवढा सुंदर असा संसार झालेला आहे आणि भगवान कृष्ण मध्ये गेले, अजून काही येईना. रडू लागली देवकी. त्याच वेळी नारद मुनी त्या ठिकाणी आले. नारायण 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 उद्घोष घेऊ लागले. म्हणतात त्या ठिकाणी एक गोष्ट घडली.
नारद म्हणाले, तू चिंता का करते देवकी? देवकीने प्रणाम केला, म्हणे माझा पुत्र श्रीकृष्ण आज गुफेमध्ये गेलेला, अजून आला नाही, 20 दिवस झाले, काय करावं प्रभू? नारद मुनी म्हणाले, काळजी करू नका. हे वसुदेवा, तुम्हाला आठवतं म्हणे कंसाने तुझे 6 पुत्र मारले. जन्माला आला की त्याला दगडावर गोल गोल फिरायचं, दगडावर आपटायचं, त्याचा वध करायचं, असे 6 मुलं मारले. पण 7व्या बाळाच्या रक्षणासाठी तू मला प्रार्थना केली होती. त्या ठिकाणी गर्गाचार्य ऋषी आले. गर्गाचार्य ऋषीने विंध्यवासिनी देवीचं आव्हान केलं, देवीची तपश्चर्या केली, देवी प्रसन्न झाली आणि प्रसन्न झालेल्या स्थितीमध्ये हात जोडून त्या ठिकाणी गर्गाचार्य म्हणाले, हे मातेश्वरी, हे जगदंबे, हे जगत कल्याणी, हे जगत आधार, या देवकीचा एक एक पुत्र मरण पावत आहे, हा दुष्ट कंस मारत आहे, त्याचं रक्षण कर. हे वसुदेवजी, तुम्हाला माहिती आहे, त्याच योगमायेच्या आश्रयामुळे देवकीचा जो 7वा गर्भ होता तो स्थलांतरित करण्यात आला आणि त्याचं रक्षण केलं. ते बलराम दादा जन्माला आले. आणि 8वा जो गर्भ होता ना, जो फक्त देवकीच्या पोटी प्रगट झाला, तो तुम्ही गोकुळात नेऊन ठेवला. पण त्याचं रक्षण जर कोणी केलं असेल तर जी यशोदेला मुलगी झाली होती ना, तुम्ही कथा सर्वांनी ऐकली असेल, यशोदेला झालेली होती मुलगी, वसुदेवाने भगवंताला तिथं ठेवलं आणि ती मुलगी घरी कारागृहामध्ये आणली आणि आणल्यानंतर त्या ठिकाणी ती अष्टभुज रूपामध्ये प्रकट झाली आणि त्या कंसाला म्हणाले, अरे मूर्ख कंसा, तू मला कशाला मारतो? तुला मारणारा माझ्या आधी जन्म घेतलेला आहे. आणि जी देवी त्या ठिकाणी गेली विंध्याचल पर्वतावर, ती विंध्यवासिनी नावाने प्रख्यात झाली. बोले विंध्यवासिनी माता की
जय.
देवकीच्या डोळ्यामध्ये पाणी आलं पहा, जगदंबेचं नाव घेतलं. म्हणे हे गुरुदेव, हे नारदजी, मग मी काय करू माझ्या कृष्णाचं रक्षण पुन्हा करण्यासाठी? म्हणे तू एक काम कर, द्वारकेमध्ये आंबा यज्ञ कर आणि आंबा यज्ञ करून त्या ठिकाणी देवीची उपासना कर, देवी भागवत श्रवण कर, तुझा मुलगा समाप्तीच्या दिवशी द्वारकेमध्ये येईल, भगवान कृष्ण द्वारकेमध्ये येतील. आणि आज या ठिकाणी एक गोष्ट घडली मातांनो, देवी भागवताची सुरुवात केली, आंबा यज्ञाला सुरुवात केली, 7वा दिवस सुरू झाला आणि आज देवकीने भगवतीचं आव्हान केलं, माझा मुलगा मला परत मिळावा म्हणून प्रार्थना करू लागली आणि देवीचं नामस्मरण करू लागली. आज आपल्या कथेचा पहिला दिवस म्हणून सगळ्यांनी देवीचं आव्हान करायचं, सगळ्यांनी टाळी वाजवायची आणि देवीचं आव्हान करायचं.
बोल अंबे माता की जय.
जय.
उदग अंबाबाई हाकेला माझ्या धाव, उदग अंबाबाई हाकेला माझ्या धाव, गोंधळ मांडीला नांबा गोंधळाला याव, गोंधळ मांडीला नांबा गोंधळाला याव.
उदग अंबाबाई, उदग अंबाबाई, आई हाकेला तू धाव. आई गोंधळ मांडला आंबा गोंधळाला या, गोंधळ मांडला आंबा गोंधळाला याव, गोंधळ मांडला आंबा गोंधळाला याव.
हे पहा, सगळ्यांनी हात वर करायचे, देवीचं नामस्मरण करायचं, देवीला बोलवायचं. जय हो. बोल अंबे माता की, बोल भवानी माता की. जय हो. हरी बोल. तूच शिवाई तूच भवानी,
तूच शिवाई तूच भवानी,
तूच शिवाई तूच भवानी,
हा तूच शिवाई तूच भवानी,
तूच महिषासुरमर्दिनी,
हा तूच महिषासुरमर्दिनी,
ओ तूच महिषासुरमर्दिनी,
तूच महिषासुरमर्दिनी.
ओ आई तू ग माते, देवी तू ग माते, रूप तुझं दाव. सगळ्यांनी हात वर करा. बोल अंबे माता की, बोल भवानी माता की.
जय हो.
काय केलं? गोंधळ मांडीला बा गोंधळाला याव, गोंधळ मांडीला बा गोंधळाला याव. हे पहा, सबसे बडा रोग, जगामध्ये सगळ्यात मोठा रोग आहे कोणता म्हणे? क्या कहेगे लोग. मी पावली खेळलं तर लोक काय म्हणतील? मी टाळी वाजवली तर लोक काय म्हणतील? मी जर पावली खेळली, आनंद व्यक्त केला तर बाकीचे लोक काय म्हणतील? हा सगळ्यात मोठा रोग आहे. हे पहा, ह्या देवी भागवताचा व्यासपीठ आहे, जगदंबा इथं विराजमान झालेली आहे. आपण संसारामध्ये रोज नाचतो पहा, कधी पतीच्या पुढं, कधी मुलांच्या पुढं, कधी सुनांच्या पुढं. हा? संसार करणं म्हणजे नाचणंच आहे. कधीतरी जगदंबे पुढं थोडीशी पावली खेळून पहा, आनंद भेटेल. तिची जर नजर आपल्यावर प्राप्त झाली तर कल्याण झाल्यानंतर राहणार नाही. म्हणून किसने खूब कहा है, जाम पर जाम पीने से क्या फायदा. सुनो, जाम पर जाम पीने से क्या फायदा, रात पिए पी अल्कोहल सुबह उतर जाएगी. तू प्याला पीले मेरे हरि नाम का, तेरी जिंदगी सुधर जाएगी, सुधर जाएगी, सुधर जाएगी. म्हणून लाजायचं नाही, सगळ्यांनी उभं राहायचं आणि आनंदाने खेळायचं. हरी बोल! तूच येडाई तूच यमाई,
आई तूच येडाई, आई तूच यमाई.
हो तूच येडाई तूच यमाई,
हो तूच येडाई, आई तूच यमाई.
भोळ्या भक्ताची दर्शन दे,
हे भोळ भक्ताला आई दर्शन दे.
हो भोळ्या भक्ताला दर्शन दे.
हो भोळ्या भक्ताला आई दर्शन दे.
जगी तुझं नाव ग, जगी तुझं नाव ग, केवड्याच पान. गोंधळ आंबा गोंधळाला यावं, गोंधळ मांडीला आंबा गोंधळाला यावं.
हे गोंधळ मांडला आंबा गोंधळाला यावं, गोंधळ मांडला आंबा गोंधळाला यावं, मांडला आंबा गोंधळाला यावं, गोंधळ मांडला आंबा गोंधळाला यावं, गोंधळ मांडला आंबा गोंधळाला यावं, गोंधळाला यावं.
बोल अंबे माता की जय.
जय.
तूच रेणुका तूच कालिका, उदो बोलता टळतो धोका. मंगळवार शुक्रवार मंगळवार शुक्रवार पूजत सार गाव, गोंधळ मांडीला नांबा गोंधळाला याव. वसुदेव देवकीने अंबा यज्ञ केला आणि माझ्या जगदंबाची कथा 7 दिवस श्रवण केली आणि 7व्या दिवशी म्हणतात भगवान परमात्मा समाप्तीच्या आधी भगवतीची आराधना करण्यात आली. वसुदेव देवकीने खूप सुंदर अशी देवीची स्तुती केली आणि त्या ठिकाणी भगवती प्रसन्न झाली आणि त्या ठिकाणी म्हणतात भगवतीने आशीर्वाद दिला, हे वसुदेव देवकी, तुझ्या पुत्राला काही होणार नाही, तो सुखरूप तुझ्या घरी येईल, एकटा येणार नाही, तुला अजून एक सून घेऊन येईल. जगदंबा आशीर्वाद दिला आणि अंतर्ध्यान पावली. तिन्ही सांजेच्या वेळेमध्ये माझे भगवान परमात्मा एका राणीला घेऊन आले, तिचं नाव आहे जामवंती. जामवंतीला घेऊन आले आणि आल्यानंतर आज द्वारकेमध्ये अंबाबाईचा जय जयकार व्हायला लागला. बोल द्वारकाधीश भगवान की
जय.
शौनकांनी विचारलं, हे गुरुदेव, भगवान परमात्मा त्या गुफेमध्ये इतके दिवस काय करत होते, कोणाशी युद्ध करत होते, ते आम्हाला सांगा. काय झालं माहितीये? प्रसन्न जो होता सत्राजिताचा भाऊ, याने गळ्यामध्ये मणी घातल्यानंतर शिकारीसाठी प्रसेन वनामध्ये गेला आणि वनामध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी त्याच्यावर एका वाघाने हल्ला केला, त्याला ठार केलं. पण त्याच्या गळ्यातला मणी एका गुफेमध्ये एक अस्वल घेऊन गेला. तो अस्वल या काळातला नव्हता, कुठल्या काळातला होता? तो त्रेतायुगामधला होता. त्याचं नाव आहे जामवंत. आणि या जामवंताने आज तो स्यमंतक मणी घेतला आणि आपल्या मुलीला खेळायला दिला. भगवान परमात्मा पायाच्या ठशांनुसार चालू लागले, पाहत पाहत चालू लागले. त्या गुफेमध्ये प्रवेश केला. प्रवेश केल्यानंतर त्या ठिकाणी झोक्यावर जामवंती जी जामवंताची जी मुलगी होती तिचं नाव होतं जामवंती. ती त्या मण्याशी खेळत होती. भगवान परमात्म्याने पाहिलं चोर इथंच आहे म्हणे, आपण तिकडं पाहू लागलो, काय करावं म्हणून भगवान परमात्म्याने तो मणी मागितला. त्या मुलीने परपुरुष पहिल्यांदा पाहिला म्हणून मोठमोठ्याने आरडायला सुरुवात केली. तिकडून लगेच कुस्ती खेळण्यासाठी जामवंत आले. जामवंत म्हणाले, तुम्ही कोण आहात? माझ्या मुलीला तुम्ही तो मणी कसा मागताय? म्हणून असे दोघांचा वादाविद होऊ लागला, भांडण होऊ लागले, मलयुद्ध चालू झालं. म्हणता 27 दिवस ते मलयुद्ध चाललं. 27 दिवस मलयुद्ध चाललं. तेव्हा जामवंत 27व्या दिवशी हरले आणि हरल्यानंतर त्या ठिकाणी जामवंतांनी ओळखलं, म्हणे हे माझे प्रभू आहे. कारण की त्रेतायुगामध्ये जामवंताने श्रीराम प्रभूला एक आट केली होती, म्हणे माझ्याशी युद्ध करा मग तुम्हाला चांगलं मानेल म्हणे मी. तुम्ही रावणाशी युद्ध केलं, रावणाला हरवलं, त्यानंतर अनेक दैत्यांना हरवलं, याच्यात काही मोठं नवल नाही आहे, पण मला हरवून दाखवा मग मी तुम्हाला सांगेल म्हणे. माझे जे रामप्रभू आहे ना, हे मर्यादा पुरुषोत्तम आहे. रामजीने विचार केला, जर मी जामवंतजीशी जर युद्ध केलं तर हे माझ्यापेक्षा वयानं मोठे, हे जर हरले तर यांचा अपमान, सगळं जग काय म्हणल, वयाच्या मोठ्या वयोवृद्ध माणसाला याने हरवलं, माझ्या जे मर्यादा आहे ती उलट होऊन जाईल, मग काय करावं म्हणून विचार केला. आणि जर जामवंत जर जिंकले आणि मी कोणी म्हणे यांचा स्वामी, रामजी म्हणाले मी यांचा स्वामी, हे माझे दास आहे, दासाकडून स्वामीनं हरणं हे काय अपमानास्पद आहे. म्हणून प्रभूने विचार केला, म्हणे तुम्ही एक काम करा म्हणे, द्वापरयुगामध्ये भेटा, आपण तिथं कुस्ती करू म्हणे, चांगली कुस्ती खेळू म्हणे देवा. आज भगवान श्रीकृष्ण ती इच्छा पूर्ण करण्यासाठी जामवंताकडे आले. जामवंतजी हरले आणि जामवंतजीला आठवण आली, तुम्ही दुसरे परपुरुष नसाल म्हणे, माझे श्रीराम प्रभू कृष्ण रूपामध्ये आलेले आहे. आणि कारण जामवंताला हरवणारा जगामध्ये जन्मालाच आला नाही, आणि आज जामवंत हरले आणि त्या ठिकाणी नवल वाटलं. जामवंताने हात जोडले, हे देवा तुम्ही आज माझ्या घरी आले पण माझ्याकडे द्यायला काही नाही, काय द्यावं? म्हणे ही जामवंती माझी मुलगी आहे, मी जीवापाडीच्यावर प्रेम करतो, हिला वाढवलं, मोठं तयार केलं, संस्कारित बनवलं, माझी एवढी भेट म्हणून माझी मुलगी घ्या. कारण देवाकडे जाताना काहीतरी घेऊन गेलं पाहिजे, हा नियम आहे.
घेशी तेव्हा देशी, असा देवाचा नियम. देवाच्या घरी जाताना, मंदिरात जाताना काहीतरी नेलं पाहिजे, फुल का होईना नेलं पाहिजे. आणि म्हणून आज भगवंत माझ्या घरी आले म्हणून जामवंताने या ठिकाणी ती आपली कन्या भगवंताला दान दिली. आज माझे प्रभू त्या राम छबीची आठवण झाली. जामवंताने हात जोडले, म्हणे प्रभू ते राम स्वरूप मला दाखवा. कृष्ण परमात्म्याने राम स्वरूपामध्ये प्रगट झाले. आणि आज या ठिकाणी जे जामवंत आहे ना ते मोठे आनंदाने म्हणू लागले. काय म्हणतात ते? त्या रामाचं जे वर्णन आहे किती सुंदर आहे पहा. राम प्रभू हातामध्ये धनुष्य आहे, ऊर्ध्वपुंड आहे, पिवळं पितांबर आहे, हात गालामध्ये स्मित हास्य आहे. लोकाभिरामं रणरंगधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरंतं श्रीरामचंद्रं शरणं प्रपद्ये. हे प्रभू, म्हणे मी कसा आहे? तुझ्या मर्जीचा गुलाम आहे. कारण की सगळे भक्त जे आहे ना भगवंताचे गुलाम आहे, भगवंताचे दास आहे. एका कवीचा भाव आहे, एका संतांचा भाव आहे. पहा, तेरी मर्जी का, तेरे मर्जी का, तेरी मर्जी का मैं हूँ गुलाम, मेरे अलबेले राम. तेरे मर्जी का मैं हूँ गुलाम, मेरे अलबेले राम.
तेरी मर्जी का मैं हूँ गुलाम, मेरे अलबेले राम. तेरी मर्जी का मैं हूँ गुलाम, मेरे अलबेले राम.
ओ अलबेले राम, मेरे अलबेले राम.
अलबेले राम, मेरे अलबेले राम.
ओ अलबेले राम, मेरे अलबेले राम.
अलबेले राम, मेरे अलबेले राम.
तेरी मर्जी का, तेरे मर्जी का, तेरे मर्जी का मैं हूँ गुलाम, मेरे अलबेले राम. तेरी मर्जी का मैं हूँ गुलाम, मेरे अलबेले राम.
तेरी मर्जी का मैं हूँ गुलाम, मेरे अलबेले राम. तेरी मर्जी का मैं हूँ गुलाम, मेरे अलबेले राम.
बोलो सियावर रामचंद्र की
जय हो.
श्री राधे. जो भी करा लूं मैं तुम पे निछावर,
जो भी करा हूँ मैं तुम पे निछावर,
जो भी करा लूं मैं तुम पे निछावर,
जो भी करा हूँ मैं तुम पे निछावर.
दौलत पे मेरे दौलत पे, मेरे दौलत पे है तेरा नाम, मेरे अलबेले राम. तेरे वो गुलाम, मेरे अलबेले राम.
तेरी मर्जी का मैं हूँ गुलाम, मेरे अलबेले राम. तेरी मर्जी का मैं हूँ गुलाम, मेरे अलबेले राम.
मेरे अलबेले
मेरे अलबेले राम, मेरे अलबेले राम.
जामवंताने श्रीराम प्रभूचं दर्शन घेतलं, आनंदित झाला, आपली कन्या प्रदान केली भगवंताला आणि ती कन्या घेऊन भगवान परमात्मा आज द्वारकेमध्ये आले आणि सगळे भगवतीचा जय जयकार करू लागले. बोल अंबे मात की बोल जगदंबा मात की
जय, जय.
म्हणून अशा प्रकारे भगवान परमात्म्याचा देवीचा जय जयकार केला आणि भगवंताचं आगमन आज झालेलं आहे. सपना तो हर कोई सजाता है, पण इस कथा रूपी मंडप में वही आता है जिसपे अंबा माता की कृपा बनाई होती है.
इसलिए गर्व करो, आप पे मेरी माता रानी की कृपा बरस रही है. माता जब जब कृपा बरसाती है ना, माता के कितने हाथ है? आप वनीगढ़ जाओगे ना तो माता के 18 हाथ है. माता रानी इतनी उदार है, इतनी कृपामयी है, आपके लेने के लिए दो हाथ है, उसको बरसाने के लिए 18 हाथ है. नाही कळलं? भगवतीला आपल्याला देण्यासाठी किंवा भगवतीकडून आपल्याला घेण्यासाठी किती हात आहे? दोनच आहे. पण भगवतीला देण्यासाठी 18 हात आहे, 18. म्हणून घेण्यासाठी तसं पात्र तयार झालं पाहिजे, म्हणून देवी भागवत ऐकायचं. बोल अंबे माता की जय.